न्यूझीलंड आणि भारत हे दोघंही विजयाची लय सोडायचा अजिबात विचार करणार नाहीत.
हम्म. हम्म.
पण माझ्या मते ऋतुराज गायकवाडवर जरा अन्याय होतोय हे नक्की.
ऋतुराज गायकवाड.
दुसरा जो संघ फलंदाजी करेल तिथं माझ्या मते त्याला ऍडव्हान्टेज राहणार आहे.
हम्म. राहील.
2025ची आता जी ChampionsTrophy आहे यामध्ये भारताला विजेतेपदाची खूपच जास्त संधी आहे आणि विराटला पाकिस्तान विरुद्ध खेळायला आवडतंच, म्हणजे याविषयी काही वाद नाही.
संभव. आवड.
जसप्रीत बुमराह असताना जी गोलंदाजीला एक धार असते ती या दोन सामन्यांमध्ये वेगवान गोलंदाजीसाठी तरी दिसली नाही.
हम्म. नाही.
आणि भारताविषयी बोलायचं झालं तर भारत सगळे सामने त्या स्टेडियमवर खेळतो, त्यामुळे आता भारत त्या मैदानावर खेळायला सरावलाय, त्यामुळे त्या खेळपट्टीची भारताला सवय आहे.
हो. हम्म. हम्म.
हे भारताला प्रचंड मोठं ऍडव्हान्टेज इथं राहणार आहे, कारण पाकिस्तानच्या खेळपट्ट्या खेळपट्ट्या नसतात, धावपट्ट्या असतात.
हम्म.
पाकिस्तानमध्ये राजकीय परिस्थिती अस्थिर आहे, तसं त्यांच्या इथं क्रिकेट बोर्ड सुद्धा अस्थिर आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या इथं क्रिकेट बोर्डचा चेअरमन दर आठवड्याला बदलत असतो. आपली जी वेगवान गोलंदाजी आहे ती दुबईच्या खेळपट्टीवर फारशी प्रभावी ठरत नाहीये.
हम्म. हम्म.
रोहित शर्मा हा असा खेळाडू आहे की तो पहिल्या चेंडूपासून आक्रमण करतो, त्यामुळे स्पर्धेपूर्वी जी आपली फलंदाजी जरा थोडीशी डावाडोल वाटत होती ती आता जरा फलंदाजी मजबूत झाली आहे.
हम्म. हम्म.
न्यूझीलंड आणि भारत हे दोघेही असे संघ आहेत की जे सहज अंतिम फेरी गाठू शकतात, त्यामुळे अफगाणिस्तान आता कमकुवत संघ नक्कीच नाही.
नाही.
विजेतेपदाचा दावेदार म्हणशील तर माझ्या मते आत्ता तरी भारत नक्कीच प्रबळ दावेदार आहे, कारण विराट कोहलीला आलेला फॉर्म आणि दुबईच्या एकाच मैदानावर खेळण्यात येणारे सगळे सामने भारताचे, कारण बाद फेरीच्या सामन्यांमध्ये भारताने कधी कधी कच खाल्लेला आहे, हा इतिहास आहे.
हां, हां. हम्म. हो.
त्यामुळं जरी आपण भारतीय स्पिन गोलंदाजी दर्जेदार आहे म्हणतोय तरी न्यूझीलंडचे स्पिनरही तेवढेच चांगले आहेत.
हम्म.
कुलदीप यादव हा खरंच दर्जेदार गोलंदाज आहे, त्याला म्हणाव्या तशा संधी नाही दिल्या जात, हे दुर्दैव आहे.
हम्म. हम्म.
त्याचं काय कारण आहे हे टीम मॅनेजमेंट, सिलेक्टर, कर्णधार या लोकांनाच माहिती.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या मते कुलदीप यादवला जर का अधिकाधिक संधी दिल्या तर तो भारतासाठी नक्कीच मॅच विनर ठरू शकतो.
हम्म. करू शकतो. क्रिकेट हा भारतीयांसाठी केवळ एक खेळ नसून तर ती एक भावना आहे. याच क्रिकेटनं भारताला कित्येक गौरवशाली क्षण दिले. मग तो 1983चा वर्ल्ड कप असेल, 2011चा वर्ल्ड कप असेल, 2007चा T20चा वर्ल्ड कप असेल किंवा 2013ची ChampionsTrophy. यंदा देखील 2025मध्ये ज्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन केलं जात आहे तर त्यासाठी भारताला विजयाचा एक प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जात आहे. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या स्पेशल संवादात आपलं स्वागत. यंदाची ChampionsTrophy जिंकून भारत 2013च्या इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती करणार का? भारताचा हा प्रवास कसा असेल? ही ट्रॉफी जिंकण्यासाठी भारताला कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागेल? यासाठी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत गेली 40 वर्ष एक खेळाडू, एक प्रशिक्षक आणि एक लेखक म्हणून क्रिकेट क्षेत्रातील संबंध असलेले श्री सुनील साळगावकर सर. नमस्कार सर, आजच्या या चर्चेत आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
गेली 40 वर्ष तुम्ही एक खेळाडू, एक प्रशिक्षक आणि एक लेखक म्हणून क्रिकेट क्षेत्राशी संबंधित आहात. तुम्ही 16 वर्षांखालील महाराष्ट्राच्या संघाचं देखील प्रतिनिधित्व केलंय. तर हा प्रवास कसा होता, तुमचा अनुभव काय होता, तो थोडक्यात सांगा.
थोडक्यात सांगायचं तर लहानपणापासून क्रिकेटचं प्रचंड वेड. 1983 साली जेव्हा भारताने वर्ल्ड कप जिंकला, ते जे सामने टीव्हीवर बघितले, त्यानंतर क्रिकेटविषयी अजून आवड निर्माण झाली. मग पुण्यात त्यावेळेला नेहरू स्टेडियमवर क्रिकेटचे कोचिंग कॅम्प्स असायचे. ते कॅम्प जॉईन केल्यावर, तिथं खेळल्यावर असं जाणवलं की काही बक्षिसं मिळाली, मग अजून उत्साह वाढला. मग क्रिकेट रेग्युलरली खेळायला सुरुवात केली. त्यानंतर पुढे महाराष्ट्राकडनं 16 वर्षाखालील संघात खेळायची संधी मिळाली. पुण्यात निमंत्रित क्रिकेट स्पर्धा असतात किंवा आंतर महाविद्यालयीन मॅचेस असतात, त्याच्यामध्येही भरपूर वर्ष खेळलेलो आहे. मुंबईत कांगा लीग खेळलो. अशा अनेक स्पर्धा खेळल्यानंतर क्रिकेटशी संबंध हा कायम येतच राहिला म्हणजे. आणि त्यानंतर जरा बँकेत, म्हणजे क्रिकेटवरच बँकेत नोकरी मिळाली पहिली.
अच्छा अच्छा,
पण मग पुढं कुठंतरी जरा करिअरच्या याच्यामध्ये क्रिकेटमध्ये थोडा खंड पडला त्याच्यानंतर.
बरोबर.
मग काही वर्ष फक्त खाजगी बँकांमध्ये जॉब केला.
अच्छा,
पण मग असं वाटलं की आपलं खरं पॅशन क्रिकेट आहे, त्यामुळं मग नोकरीचा राजीनामा देऊन परत क्रिकेटकडे वळलो.
पुन्हा क्रिकेटकडे.
हां, आणि मग गेल्या 8 वर्षापासून पुण्यातच HK bounce म्हणून अकॅडमी आहे.
अच्छा.
हेमंत किणीकर माजी रणजी ट्रॉफी खेळाडू आहेत, त्यांच्या अकॅडमीमध्येच मी आता क्रिकेटचं प्रशिक्षण देतो. आणि कोविड संपल्यानंतर क्रिकेटवर लिहायलाही सुरुवात केली वृत्तपत्रांमधनं.
सुरुवात केली. अच्छा.
तर त्यासाठी माझे मोठे बंधू संजीव शाळगावकर यांची मला खूप मदत झाली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू क्रिकेटवर लिहायला सुरुवात केली आणि ते लोकांना बऱ्यापैकी आवडतंय. त्यामुळे आता क्रिकेटचं प्रशिक्षण आणि लेखन, विश्लेषण याच्यामध्येच चालू आहे.
चालू आहे. तर भारताला यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी एक प्रबळ दावेदार समजलं जाते विजयासाठी, तर याकडे आपण जाणारच आहोत. पण तत्पूर्वी भारताचा आजवरचा चॅम्पियन्स ट्रॉफीतला प्रवास कसा आहे याबद्दल थोडंसं सांगा.
चॅम्पियन्स ट्रॉफीचं बघायचं झालं तर 1998 साली चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात झाली. त्यावेळेला जर का आपल्याला लक्षात असेल तर जगमोहन दालमिया यांनी क्रिकेटमध्ये पैसा आणायला सुरुवात केली आणि क्रिकेटचं ब्रँडिंगला सुरुवात केली त्यावेळेला. तर विश्वचषका व्यतिरिक्त त्यावेळेला फारशा काही स्पर्धा होत नव्हत्या. म्हणजे आंतरराष्ट्रीय संघांमध्ये ज्या स्पर्धा व्हायच्या त्या सोडल्या तर तशा नॉकआउट गेम्स ज्याला आपण म्हणतो, बाद फेरीच्या स्पर्धा किंवा सगळे संघ एकत्र खेळतील अशा स्पर्धा फारशा काही होत नव्हत्या.
हा हा.
त्यामुळे क्रिकेटमध्ये पैसा आणायचा, बाकीच्या देशांना ऍड करायचं तर लोकांसमोर अजून क्रिकेट गेलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे 1998 मध्ये त्यांनी चॅम्पियन्स ट्रॉफीची संकल्पना मांडली की जे जे आंतरराष्ट्रीय संघ टेस्ट क्रिकेट खेळत नाहीयेत तिथं या स्पर्धा भरवायच्या, म्हणजे तिथं क्रिकेटचा प्रसार होईल, अजून अजून देश, अजून अजून खेळाडू चांगले, हा, त्यामुळे क्रिकेटही वाढेल अशा देशांमध्ये, क्रिकेटमध्ये पैसाही वाढेल, लोकांनाही चांगल्या मॅचेस बघायला मिळतील आणि एकंदरीत जगभर क्रिकेटचा प्रसार होईल.
हम्म. हम्म. प्रसार होतो, सहभागी होते. हम्म. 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 प्रसार होईल. बरोबर.
या हिशोबाने त्यांनी ChampionsTrophy चालू केली. भारताविषयी बोलायचं झालं तर 2003 मध्ये आपण आणि श्रीलंका जॉईंट विनर त्यावेळेला होतो
राहिलं. हो.
आणि 2013 मध्ये आपण धोनीच्या कॅप्टनशिप खाली आपण चॅम्पियन्स करंडक जिंकला.
विजेतेपद जिंकलाय.
म्हणजे ही दोन विजेतेपदं आजपर्यंत भारताने मिळवलेली आहेत. आणि 2025ची आता जी ChampionsTrophy आहे यामध्ये भारताला विजेतेपदाची खूपच जास्त संधी आहे.
संभावना आहे, संधी आहे. बरोबर सर. आपण पाहतोय की गेले दोन सामने जे आहेत तर भारताने या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बांगलादेश आणि पाकिस्तानला धूळ चारली. हा विजय निश्चितच झालाय, पण काही अशा गोष्टी की ज्या आगामी सामन्यांसाठी आपण निश्चित सुधारता येतील किंवा अशा काही चुका ज्या झाल्या असतील की ज्या आगामी सामन्यांमध्ये आपण सुधारून एक नव्या चॅलेंजाला एक सामोरं जाऊ शकतो.
खरं सांगायचं तर या दोन्ही सामन्यांमध्ये फारशा चुका नाही झाल्या भारताकडनं.
हम्म.
चुका नाही म्हणणार मी खरं तर, पण काही गोष्टींमध्ये सुधारणेला नक्की वाव आहे आपल्याला.
हम्म.
की माझ्या मते की आपण आपली जी वेगवान गोलंदाजी आहे ती दुबईच्या खेळपट्टीवर फारशी प्रभावी ठरत नाहीये.
हम्म. हम्म.
कारण का दुबईची खेळपट्टी ही कोरडी असते, संथ असते आणि तिथं बॉल काहीसा फिरतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपली फिरकी गोलंदाजी तिथं चांगली चालतीये.
हम्म.
अक्षर पटेल, जडेजा आणि कुलदीप हे तिघही अत्यंत दर्जेदार गोलंदाज आहेत आणि त्यांनी त्यांचं कामही चोख बजावलंय.
कुलदीप. हो.
पण शमीनी जरी 5 विकेट काढल्या असल्या बांगलादेश विरुद्ध तरी त्यामध्ये त्याच्या कौशल्यापेक्षा बांगलादेशी बॅट्समनच्या चुकाच जास्ती कारणीभूत होत्या खरं सांगायचं तर.
हम्म. अच्छा. हा हा.
त्यामुळे जसप्रीत बुमराह असताना जी गोलंदाजीला एक धार असते ती या दोन सामन्यांमध्ये वेगवान गोलंदाजीसाठी तरी दिसली नाही.
हम्म. नाही. हो.
त्यामुळं वेगवान गोलंदाजीकडनं जरा कामगिरीमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे.
होण्याची अपेक्षा.
आणि फलंदाजीविषयी बोलायचं झालं तर स्पर्धा चालू होण्यापूर्वी जरा फलंदाजी थोडीशी सातत्याचा अभाव वाटत होता फलंदाजीमध्ये.
हम्म. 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 हम्म.
कारण रोहित शर्मा हा असा खेळाडू आहे की तो पहिल्या चेंडूपासून आक्रमण करतो, पण आक्रमण ज्या दिवशी तो खेळतो त्या दिवशी तो 200 रनही करू शकतो.
हम्म. बरोबर. करू शकतो.
पण जेव्हा तो आउट होतो तेव्हा तो कदाचित लवकर आउट होईल किंवा पण एक चांगली सुरुवात करून देऊन तो आउट होऊ शकतो.
हम्म.
विराट कोहली फॉर्ममध्ये नव्हता, श्रेयस अय्यरचे कन्सिस्टन्सी नव्हती, अशा बऱ्याच अडचणी होत्या. पण बांगलादेश आणि पाकिस्ताननी आपल्याला तो एक जरा हातभार लावला की हे तिघही जरा चांगल्या लयीमध्ये आलेले आहेत आता.
हो.
त्यामुळे स्पर्धेपूर्वी जी आपली फलंदाजी जरा थोडीशी डावाडोल वाटत होती ती आता जरा फलंदाजी मजबूत झाली आहे.
विराटने देखील पाकिस्तान सोबत शतक झळकावून एक म्हणू शकतो आपण की मधली जी बॅटिंग लाईन आहे ती स्ट्रॉंग झाली.
म्हणजे अचानक सगळी समीकरणच बदलली. म्हणजे पाकिस्तानच्या सामन्यापूर्वी खरं सांगायचं तर मला स्वतःलाही किंवा क्रिकेटचे जे कोणी मोठी लोक आहेत, पंडित आहेत, त्यांना सुद्धा विराट अशी काही खेळी करेल किंवा अशा पद्धतीने पुनरागमन करेल असं नव्हतं वाटलं. पण माझ्या मते असे महान खेळाडू जे असतात ते असे एक्स्ट्रीम प्रेशरमध्येच बरोबर आपल्या लयीमध्ये येतात.
चांगला खेळ करतात.
आणि विराटला पाकिस्तान विरुद्ध खेळायला आवडतंच, म्हणजे याविषयी काही वाद नाही.
आवड.
म्हणजे त्या दिवशी त्यांनी जो खेळ केला, त्याची जी मानसिकता होती, जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड होता, जे काही म्हणजे फलंदाजी केली, ते अक्षरशः म्हणजे हा कधी आउट ऑफ फॉर्म होता की नाही अशी शंका वाटावी, इतकी सुंदर त्यांनी फलंदाजी केली. त्यामुळे अचानक आपली मधली फळी मजबूत झाली आहे. आणि आपल्याकडं 8 फलंदाज आहेत. रवींद्र जडेजा 8 नंबरला फलंदाजी करतो, त्यामुळे फलंदाजी आपल्याला अडचणीत कधीच आणणार नाही.
बरोबर.
आणि जर का पहिले 6-7 फलंदाज तुमचे धावा नाही करू शकले तर तुम्ही आठव्याकडनं तशी अपेक्षा नाही ठेवू शकत.
बरोबर.
त्यामुळे फलंदाजी ही भारताची अडचण नाहीये. माझ्या मते सुधारणेला फक्त वेगवान गोलंदाजीला थोडासा वाव आहे.
वाव आहे. सर, जवळपास गेल्या 30 वर्षानंतर पाकिस्तान संघ कोणत्या तरी मोठ्या ICC championship स्पर्धेचं आयोजन केलं जातं पाकिस्तानमध्ये. साखळी सामन्यांमध्येच पाकिस्तानचा संघ हा बाद झालाय. यात मॅनेजमेंटची काही चूक आहे किंवा पाकिस्तानचा संघ याविषयी तुमची काय मत आहे?
खरं सांगायचं तर पाकिस्तानमध्ये अपार गुणवत्ता असलेले खेळाडू आहेत. म्हणजे पूर्वीपासून जर का बघितलं तर इम्रान खान, वासिम अक्रम, सईद अनवर, इंजमामुल हक, म्हणजे नावं घ्यावीत तेवढी थोडी आहेत.
बरोबर.
अफाट गुणवत्ता आहे त्या खेळाडूंमध्ये. पण जसं पाकिस्तानमध्ये राजकीय परिस्थिती अस्थिर आहे तसं त्यांच्या इथं क्रिकेट बोर्ड सुद्धा अस्थिर आहे. म्हणजे त्यांच्या इथं क्रिकेट बोर्डचा चेअरमन दर आठवड्याला बदलत असतो, त्यांच्या इथले सिलेक्टर दर महिन्याला बदलत असतात, त्यांच्या इथले कोचेस परदेशी कोचेस असतात, त्यांचा खेळाडूंशी काही ताळमेळच नसतो, वैतागून ते सुद्धा एक एक दोन दोन महिन्यांनी सोडून जातात. त्यामुळं ते जे टीम वर्क असतं ते पाकिस्तान टीममध्ये कधी होतच नाही. तसंच खेळाडूंच्या निवडीबाबत पण आहे. म्हणजे जो सिलेक्टर म्हणून येतो त्याच्या आवडीचे जे खेळाडू असतील ते संघात येतात, जे संघात स्थिरावलेले खेळाडू आहेत त्यांना पटकन बाहेरचा रस्ता दाखवलेला असतो.
त्यामुळं कोणालाच माहीत नसतं की मी पुढच्या सिरीजला आहे का नाही. याचा खेळाडूच्या कामगिरीवर परिणाम होत असतो. त्यामुळं ते जे सातत्य लागतं, ते जे कसं असतं, कुठल्याही खेळात सातत्य दाखवायला तुम्हाला वारंवार संधी दिल्या पाहिजे.
संधी सुद्धा मिळाव्या लागतात. हो.
तुमच्या डोक्यावर जर का टांगती तलवार असेल की अरे सिलेक्टर बदललाय, मी उद्याच्या मॅचला असेल का नाही मला माहित नाही, तर तुम्ही मैदानावर चार हात नाही करू शकत समोरच्या संघाशी किंवा तुमच्या गुणवत्तेला न्याय देऊ शकत नाही. आणि हा पाकिस्तानचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पाकिस्तान आता भारत पाकिस्तान सध्याच्या लढती तर इतक्या एकतर्फी होत आहेत, कारण पाकिस्तानमध्ये गुणवत्ता असूनही ज्यांनी खरं खेळायला पाहिजे आंतरराष्ट्रीय स्तरावर ते खेळाडूच नाही आहेत संघात.
हो.
आणि जी संघ निवड आहे ती पण त्यांची चुकती आहे. त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप, कोच त्यांचा फिक्स नाहीये, मॅनेजमेंट त्यांची फिक्स नाहीये. या सगळ्याचा पाकिस्तान क्रिकेटला याची खूप मोठी किंमत मोजावी लागते.
किंमत मोजावी लागते. तर 2000च्या फायनलमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीच्या न्यूझीलंडकडनं भारताला पराभवाचा सामना करावा लागला होता. आता या आगामी जी मॅच आहे भारताची ती 2 तारखेची, ती न्यूझीलंड सोबत आहे. जरी हा साखळी सामना असला तरी भारत आणि न्यूझीलंड या दोघांनाही विजयाचे एक प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जातं. तर या सामन्याकडे कसे पाहताय तुम्ही?
आता दोन्ही संघांनी आपल्या गटातनं उपांत्य फेरी ऑलरेडी गाठलेली आहे. रविवारच्या सामन्याला महत्व एवढंच आहे की पहिल्या नंबरनी कोण जाणार आणि दुसऱ्या नंबरनी कोण जाणार, कारण जो इकडून पहिल्या नंबरने जाईल त्याला साहजिक तिकडच्या दुसऱ्या नंबरशी उपांत्य फेरीत खेळायला लागेल.
खेळावं लागेल. बरोबर.
जो माझ्या मते दोन्ही संघांसाठी फायद्याची गोष्ट असेल की म्हणजे त्या मानाने दुबळा संघ कदाचित समोर येईल, पण बाद फेरी असल्यामुळे आणि ChampionsTrophy असल्यामुळे खरं तर इथं कुठलाच दुबळा संघ नाहीये. कारण कालच आपण बघितलं अफगाणिस्तानने इंग्लंडला पुन्हा एकदा हरवलेलं, त्यामुळे इथं सगळे संघ तुल्यबळ आहेत.
हो. बरोबर.
पण तसं जर का बघितलं तर न्यूझीलंड आणि भारत हे दोघंही विजयाची लय सोडायचा अजिबात विचार करणार नाहीत की आपण आता उपांत्य फेरीत ऑलरेडी गेलोय त्यामुळे बाहेरच्या खेळाडूंना संधी देऊ किंवा हा सामना जरा हलक्यात घेतला तरी चालेल असा गाढवपणा हे दोन्ही संघ करतील असं वाटत नाही. कारण विजयाची लय बाद फेरीच्या सामन्यात ही कधीही महत्वाची असते, कारण कुठल्याही क्षणाला तुमचा एक पराभव तुम्हाला पटकन बाद फेरीच्या सामन्यात बाहेर फेकू शकतो, कारण तुमच्या सांघिक खेळावर त्याचा परिणाम होत असतो, मानसिकतेवर परिणाम होत असतो.
बरोबर.
आणि न्यूझीलंड आणि भारत हे दोघेही असे संघ आहेत की जे सहज अंतिम फेरी गाठू शकतात, त्यामुळे एकमेकांवर कुरघोडी करायची ही चांगली संधी आहे.
बरोबर. संधी आहे. हो.
त्यामुळं हे दोन्ही संघ माझ्या मते हा सामना हलक्यात नक्कीच घेणार.
बरोबर. ज्या स्टेडियमवर हा सामना होतो, जे दुबईचं स्टेडियम आहे, तर भारताचा आपण पाहतो की बरेचसे सामने या स्टेडियमवर आहेत जवळपास सर्व. तर या स्टेडियम विषयी काय सांगाल आणि याची गणितं कशी असतील?
दुबई इंटरनॅशनल स्टेडियम विषयी जर का बोलायचं झालं तर तिथली खेळपट्टी ही जरा संथ असते, खेळपट्टीवर गवत नसतं, त्यामुळं बॉल काहीसा थांबून येतो,
अच्छा.
त्यामुळं फिरकी गोलंदाज तिथं जरा प्रभावी ठरतात.
अच्छा.
आणि इथं कधी तुला मोठ्या धावसंख्येचे सामने बघायला नाही मिळणार.
हां.
फक्त एक गोष्ट इथं अशी आहे की बरेचदा काय होतं की जसं आपण पहिल्या सामन्यात बघितलं की बांगलादेश विरुद्ध खेळपट्टी संपूर्ण सामन्यात संथच होती, म्हणजे दुसऱ्या डावात ते चेंडू थांबूनच येत होता आणि भारतीय फलंदाजांनी तिथं जरा जड जात होतं.
हम्म, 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 हम्म.
पण पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात जर का तू बघितलंस तर दुसऱ्या डावात खेळपट्टी जराशी इझी झाली,
अच्छा, हो.
चेंडू बॅटवर जरा व्यवस्थित येत होता. त्यामुळे विराट कोहली जो नॉर्मली बरेच दिवस आपल्याला कव्हर्स मधनं किंवा मिड ऑफ कडनं खेळताना दिसत नव्हता, तिथं चेंडू बॅटवर येत असताना त्यांनी काही अप्रतिम फटके मारले ऑफ साईडला.
हम्म, हम्म, हम्म.
हे कशाची निशाणी आहे की पिच चांगलं खेळत होतं तिथं, किंवा शुभमन गिलने काही समोर फटके जे मारले ते अतिशय सुंदर मारले.
हा. हम्म, हम्म,
याचा निशाणी काय आहे की चेंडू बॅटवर चांगला येत होता दुसऱ्या डावात.
हम्म.
याला दोन कारण आहेत. फ्लड लाईट्स. फ्लड लाईट्स मध्ये बरेचदा खेळपट्टी जरी संथ असली तरी अचानक ती फ्लड लाईट्स मध्ये जरा हे होते, is out होते आणि त्यामुळे चेंडू बॅटवर येतो बरेचदा.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे हा मुद्दा इथून पुढच्या सामन्यांमध्ये खूप महत्वाचा राहील.
हम्म.
आणि भारताविषयी बोलायचं झालं तर भारत सगळे सामने त्या स्टेडियमवर खेळतो, त्यामुळे आता भारत त्या मैदानावर खेळायला सरावलाय, त्यामुळे त्या खेळपट्टीची भारताला सवय आहे.
ते. हम्म, हम्म,
हे भारताला प्रचंड मोठं ऍडव्हान्टेज इथं राहणार आहे, कारण पाकिस्तानच्या खेळपट्ट्या खेळपट्ट्या नसतात, धावपट्ट्या असतात.
हम्म, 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 हम्म.
तिथं मोठ्या संख्येचे धाव म्हणजे सामने होतात सगळे, की जसं ऑस्ट्रेलियानी 350 धावा सुद्धा आरामात चेस केल्या, त्यामुळे तिथं तुम्हाला सांगता येत नाही काही.
बरोबर. हम्म,
पण तिथून जर का तुम्ही इकडं आलात दुबईमध्ये तर सडनली एकदम स्लो पिच इथलं स्लो असणार, चेंडू बॅटवर येणार नाही, त्यामुळे धावसंख्या उभारणं आणि पाठलाग करणं दोन्ही कदाचित अवघड होऊ शकतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे कुठल्याही संघाला इथं येऊन अचानक एवढा मोठा सामना खेळणं जड जाऊ शकतं. पण भारत आता इथं स्थिरावलाय, त्यामुळे भारत आणि न्यूझीलंडमध्ये बघायचं झालं तर भारताला इथं जरा थोडंसं या बाबतीत झुकतं माप आहे.
स्थिरावलं. हम्म. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात आपण पाहिलं की चेंडू बॅटवर येत होता, ज्याची दुसऱ्यांदा ज्यांनी फलंदाजी केली ज्या संघाने, तर इथून पुढच्या सामन्यांमध्ये देखील जो दुसऱ्यांदा फलंदाजी करेल तर त्याच्यासाठी निश्चितच एक संधी असेल.
हो, म्हणजे आता बघितलं तर मागच्या रविवारी आपण मॅच खेळलो, त्यानंतर आता त्या मैदानावर कुठला सामना झालेला नाहीये.
हम्म, हम्म,
डायरेक्ट आता 7 दिवसांनी पुढचा सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड होणार आहे. त्यामुळे इथली खेळपट्टी तयार करायला तिथल्या ग्राउंड मधला पूर्ण 7 दिवस मिळाले.
हम्म,
त्यामुळं माझ्या मते एक चांगली खेळपट्टी असेल, संथ असणार, बॉल फिरणार यात काही शंका नाही.
हम्म, हम्म,
पण पुन्हा एकदा मी सांगतो तसं दुसरा जो संघ फलंदाजी करेल तिथं माझ्या मते त्याला ऍडव्हान्टेज राहणार आहे 100%.
हम्म. राहील.
आणि त्यामुळं नाणेफेकीचा कौल, टॉस खूप इथं महत्वाचा ठरणार आहे.
हम्म,
माझ्या मते नाणेफेक जिंकणारा जो कोणी संघ असेल तो धावांचा पाठलाग करणं इथं पसंत करेल.
हम्म. पसंत करेल.
सर, हा जो वर्ल्ड कप आहे चॅम्पियन्स ट्रॉफीचा, तर त्यासाठी आपण पाहतो की भारत हा एक प्रबळ दावेदार आहे, पण त्यासोबतच न्यूझीलंड सारखा संघ असेल, इव्हन अफगाणिस्तान सारखा संघ असेल, हा कधीही समोरच्या संघाला गार करू शकतो. तर एक फायनलसाठी आपण बघूयात की कोण कोण संघ तुम्हाला वाटतं की या दोन संघांमध्ये फायनल होऊ शकते?
हे बघ, खरं सांगायचं तर उपांत्य फेरीत ही ChampionsTrophy आहे, त्यामुळे जगातले जे मुख्य आणि प्रबळ 8 संघ आहेत तेच ह्याच्यात आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आता आपण उपांत्य फेरीचा विचार करायचा झाला तर भारत आणि न्यूझीलंड ऑलरेडी आलेले आहेत, पण पलीकडच्या ग्रुपमधनं अजूनही नक्की नाहीये की कोण येणार आहे.
हम्म. हम्म.
पण तरीही आता आजच आपण हा एपिसोड करत असताना अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलियाची मॅच आहे, पण अफगाणिस्तानचाही संघ धोकादायक आहे.
हम्म. हम्म.
आता आपण त्यांना म्हणजे नवीन संघ किंवा दुबळा संघ नाही म्हणू शकत, कारण त्यांची क्षमता भारत सोडला तर आजपर्यंत त्यांनी प्रत्येक मोठ्या संघाला हरवलेलं आहे.
हम्म. हम्म. हरवलं.
आणि सध्याचा त्यांचा म्हणजे त्यांची फलंदाजी एकेकाळी कमकुवत होती, पण उत्कृष्ट स्पिन गोलंदाजी यामुळे ते हळूहळू वर आले.
हम्म. हम्म.
पण आता त्यांची फलंदाजी जगभर खेळतात T20 मध्ये, त्यामुळे जगभरातले जे सगळे मोठे प्लेअर आहेत त्यांच्याबरोबर खेळून खेळून त्यांचे फलंदाजांच्या मानसिकतेत आता बदल झालाय, त्यांचा गेम पण इम्प्रूव्ह झालाय.
बरोबर. बदल झाला. हम्म.
त्यामुळे अफगाणिस्तान आता कमकुवत संघ नक्कीच नाही.
नाही.
त्यामुळे विजेतेपदाचा दावेदार म्हणशील तर माझ्या मते आत्ता तरी भारत नक्कीच प्रबळ दावेदार आहे, कारण विराट कोहलीला आलेला फॉर्म आणि दुबईच्या एकाच मैदानावर खेळण्यात येणारे सगळे सामने भारताचे, कारण त्या कंडिशन सोप्या नाहीयेत.
हा हा. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या मते आत्ता तरी भारत आहे, पण बाकीच्या 3 संघांपैकी नक्की कोण येऊ शकेल सांगता येत नाही, कारण तिन्ही संघ माझ्या मते तसे तुल्यबळ आहेत.
हम्म. हम्म. पुढचे सामने खेळताना भारतासमोर काय काय चॅलेंजेस असतील?
हे बघ, खरं सांगायचं तर माझ्या मते फलंदाजी जी आहे ती लय तशीच चालू ठेवणे, कारण बाद फेरीच्या सामन्यांमध्ये भारताने कधी कधी कच खाल्लेला आहे, हा इतिहास आहे.
हम्म. हो.
न्यूझीलंड विरुद्धही आपण जर का बघितलं तर आतापर्यंत ICCच्या स्पर्धांमध्ये भारताने 19 सामने झालेत भारत विरुद्ध न्यूझीलंड, त्यामध्ये न्यूझीलंडने तब्बल 12 सामने जिंकले, भारताने फक्त 5 सामने जिंकले.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ICC स्पर्धांमध्ये भारताचं वर्चस्व जरा न्यूझीलंडवर कमी आहे, न्यूझीलंडनेच भारताला डॉमिनेट केलं, त्यामुळं ती जरा कुठंतरी बॅक ऑफ the mind राहतं की अरे न्यूझीलंडने आपल्याला हरवलंय ICC स्पर्धांमध्ये किंवा आपण यांच्याकडनं हारतो.
हम्म. अच्छा. हम्म. बरोबर. आजवरचा इतिहास.
हा, त्यामुळं जरा मॅच मध्ये संथ खेळपट्टीवर बॉल फिरत असताना न्यूझीलंडकडे चांगले स्पिनर आहेत.
हम्म.
नुकत्याच झालेल्या टेस्ट सिरीजमध्ये न्यूझीलंडने भारताला 3-0 भारतात येऊन हरवलंय.
त्यामुळं जरी आपण भारतीय स्पिन गोलंदाजी दर्जेदार आहे म्हणतोय तरी न्यूझीलंडचे स्पिनरही तेवढेच चांगले आहेत. त्यांच्याकडे 4 स्पिनर आहेत. त्यामुळे एखाद्या क्षणी जर का भारताच्या 2-3 विकेट पटकन गेल्या तर न्यूझीलंडही भारताला खिंडीत पकडू शकतो.
भारतासाठी नक्की चॅलेंजिंग असेल.
त्यामुळं हे भारतासाठी चॅलेंजिंग आहे. मग त्या दबावाखाली भारतीय फलंदाज कसा तग धरतात? कारण का आता 2 सामने जे झाले त्याच्यामध्ये पहिल्या फक्त 3-4 जणांनी फलंदाजी केली आहे. तुमचा हार्दिक पांड्या, जडेजा यांना अजून फलंदाजी आलेलीच नाही. KL राहुलला एका सामन्यात 30-35 धावा केल्या, पण त्यातही तो नशीबवान ठरला होता, त्याचा एक सोपा कॅच सोडला होता. त्यामुळे तशी खालची फलंदाजी आपली अजून टेस्ट झालेली नाहीये. त्यामुळे पुढच्या सामन्यांमध्ये या गोष्टीवर मानसिक दबाव तुम्ही कसा झेलताय याच्यावर गणित बरीच अवलंबून आहेत, हे नक्की आहे.
त्यावर बरीचशी गणित अवलंबून असतील. एका एका पुढच्या सेगमेंटकडे आपण जातोय मुलाखतीच्या, रॅपिड फायर, ज्यात मी काही क्वेश्चन्स विचारेल तुम्हाला, त्याची तुम्हाला फास्ट उत्तर द्यायची रॅपिडली.
ओके, मी प्रयत्न करीन पण <laughs> हा ठीक आहे.
तुमचा all time favourite batsman?
Brian Lara.
Brian Lara. तुमचा,
मी स्वतः डावरा आहे, त्यामुळे ब्रायन लारा.
अच्छा, तुमचा ऑल टाइम फेवरेट गोलंदाज?
वसीम अक्रम.
वसीम अक्रम. ओके. तुमचा आजवरचा आवडीचा कर्णधार? धोनी, रोहित, कोहली, गांगुली, कुणी?
माझ्या मते सौरभ गांगुली, कारण का खरं तर सौरभ गांगुलीने भारताला जिंकायची सवय लावली आणि ताठ मानेने जगभर डोळ्यात डोळे घालून खेळायची सवय लावली.
खेळायला शिकवलं. तुमच्या मते भारतीय संघातील सर्वात अंडर रेटेड खेळाडू कोणाला म्हणाल तुम्ही?
आत्ताच्या संघामध्ये म्हणशील तर माझ्या मते कुलदीप यादव, कारण कुलदीप यादव आता ठीक आहे दुखापतीमुळे काही दिवस बाहेर होता, पण कुलदीप यादव हा खरंच दर्जेदार गोलंदाज आहे. त्याला म्हणाव्या तशा संधी नाही दिल्या जात, हे दुर्दैव आहे. त्याचं काय कारण आहे हे टीम मॅनेजमेंट, सिलेक्टर, कर्णधार या लोकांनाच माहिती. पण माझ्या मते कुलदीप यादवला जर का अधिकाधिक संधी दिल्या तर तो भारतासाठी नक्कीच मॅच विनर ठरू शकतो.
करू शकतो. असा एखादा प्लेअर की तुम्हाला वाटतं की ज्याच्यावर अन्याय झालाय?
आत्ताच्या संघातील किंवा न घेतलेला असं
हा, आतापर्यंतच सांगितलं तरी चालेल.
नुकतं आत्ताच उदाहरण घ्यायचं झालं तर माझ्या मते ऋतुराज गायकवाड, कारण का डोमेस्टिक सीझन मध्ये तो गेली कित्येक वर्ष अक्षरशः खोऱ्याने धावा काढतो. एकदा त्यांनी भारताच्या संघाचं नेतृत्वही केलेलं आहे, पण समहाऊ त्याला मुख्य संघात स्थान मिळवायला अजूनही जरा जड जात आहे. त्याचंही कारण सिलेक्टरना आणि टीम मॅनेजमेंटलाच माहिती, पण माझ्या मते ऋतुराज गायकवाडवर जरा अन्याय होतोय हे नक्की.
ऋतुराज गायकवाड. सर, तुम्ही कोचिंग केलंय, प्रशिक्षक म्हणून राहिलेत. जर तुम्हाला भविष्यात भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर एक असा काय बदल कराल, एखादा बदल?
भारतीय संघामध्ये बदल खरं सांगायचं तर भारतीय संघाचे लोक जे प्रशिक्षक म्हणून येतात ते खूप म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळून, खूप धावा करून, बळी मिळवून, खूप अनुभव मिळवून तिथे आलेले असतात. त्यामुळे तिथल्या परिस्थितीची त्यांना कल्पना असेल. मला जर का एक बदल फक्त करायचा झाला तर माझ्या मते मी थोडं भारतीय खेळाडूंच्या मानसिकतेवर काम करायचा प्रयत्न करेन.
प्रयत्न. सर, आपला हा इंटरव्ह्यू बरेच जण पाहत आहेत, पाहणार आहेत, तर या न्यूज अनकटच्या माध्यमातून तुम्ही खेळाडूंना काय सल्ला द्याल ॲज अ प्रशिक्षक म्हणून?
प्रशिक्षक म्हणून मी खेळाडूंना एकच सल्ला देईन की तुमची जी पॅशन आहे ती फॉलो करा. ती पॅशन फॉलो करण्यासाठी तुम्हाला चांगले रिझल्ट मिळण्यासाठी प्रचंड मेहनत करा. तुम्ही काय खेळता याच्यापेक्षा तुम्ही जोपर्यंत खेळताय ते कसं खेळताय हे महत्वाचं आहे. त्यामुळे स्वतःचं 100% तो कुठलाही खेळ असो किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये प्रवीण असाल, पण जे काही कराल ते 100% करा. कारण शेवटी तुम्हाला समाधान हे पाहिजे की मी माझ्याकडनं 100% प्रयत्न केले. तुम्ही फक्त इंडिया खेळला किंवा स्टेट खेळला तरच तुम्ही मोठे खेळाडू नसता. फार कमी खेळाडूंना ही संधी मिळत असते. पण तुमचे प्रयत्न चालू ठेवा, 100% मेहनत करा, कारण शेवटी हे समाधान खूप महत्वाचं असतं.
आणि पॅशन फॉलो केली तरच ते समाधान मिळू शकतं असं म्हणू शकतो आपण.
बरोबर आहे, पॅशन असेल तर तुम्ही मेहनत कराल, नाहीतर मग तेवढं आपण 100% देत नाही.
बरोबर.
त्यामुळे पहिले पॅशन महत्वाची आणि त्यानंतर मेहनत आणि कन्सिस्टन्सी महत्वाची.
धन्यवाद सर, आपण आलात आणि दिलखुलास अशी चर्चा केली. तर न्यूज अनकटच्या टीमकडनं आपले मनपूर्वक असे आभार. धन्यवाद.
न्यूज अनकटचे पण माझ्याकडनं मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी आज मला या शोसाठी इथं बोलवलं. पुन्हा एकदा धन्यवाद.